आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग सोळावा. विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा. अप्पांचा स्वावलंबनाश्रम हा खाजगी आश्रम होता. तो आश्रम माध्यमिक शाळा म्हणून टिळक विद्यापीठाला जोडला गेला नव्हता. त्यामुळे प्रवेश परीक्षेला बसण्याकरता उत्पन्न होणारी तांत्रिक अडचण दूर करण्यासाठी सातारा इथल्या टिळक राष्ट्रीय विद्यालयामार्फत प्रवेश परीक्षेला विद्यार्थी बसवण्याचं ठरलं आणि मार्चच्या सुरुवातीला या तीन विद्यार्थ्यांना घेऊन आप्पा पुण्यास गेले. प्रवेश परीक्षेच्या पूर्वी सुमारे आठ ते दहा दिवस अगोदर तिथं त्यांनी एक खोली बिऱ्हाडाकरता मिळवली होती. गोपाळ गायन समाजाजवळच ती खोली होती. यावेळी विद्यार्थी परीक्षेलाच बसणारे असल्यामुळं ते शक्य तेवढे अभ्यासात दक्ष असत. परंतु आप्पा हे मोकळेच असल्यामुळे आणि बरोबर पैशाची काही फारशी पुंजी नसल्यामुळे द्रव्यप्राप्तीला काही मार्ग शोधित होते आणि तिथंच जवळ असलेल्या समर्थ भारत प्रिंटिंग प्रेसमध्येच त्यांना काम मिळालं. प्रेसमध्ये काम करण्याचा पूर्वानुभव काहीच नव्हता. अशा स्थितीत खिळे जुळवण्याच्या कामापासून त्यांच्या शिक्षणाला सुरुवात झाली. तथापि ते सुविद्य असल्यामुळं प्रूफ तपासणं वगैरेसारखी कामं त्यांना मिळू लागली. थोडक्याच दिवसात पुढे प्रेसमधील सर्व कामात ते तरबेज झाले आणि त्यांना महिन्याला रोज आठ तास काम करून तीस रुपये पगार मिळू लागला. त्यावेळी फारच स्वस्ताईचा काळ होता. तीस रुपये मिळवणंसुद्धा अधिक मोलाचं होतं. काटकसरीनं वागून खानावळीत न जाता हातानंच स्वयंपाक करून त्यांचं भागू शकत होतं. स्वयंपाकासाठी लागणारं कोळशाचं ओझंही ते स्वतः डोक्यावरून आणीत. अर्थात ही गोष्ट आजूबाजूच्या लोकांना नवलाईची वाटावी अशीच होती. प्रतिष्ठेच्या नावाखाली बारीकसं ओझं आणण्यालासुद्धा सुशिक्षित म्हणवणाऱ्या लोकांना लाज वाटत असे. प्रवासात थोडासा बोजा असला तरी पडेल ती मजुरी देऊन हमाल केला जातो. अशा तऱ्हेची प्रतिष्ठा किंवा पोशाखीपणा अप्पांना तिरस्करणीय वाटत होता.
स्वतःला झेपण्यासारखं कोणतंही ओझं ते स्वतःच आणीत असत. समाज याही गोष्टीची थट्टा करणार हे त्यांना जरी दिसत होतं तरी जी गोष्ट स्वतःला योग्य वाटते ती लोकमताची तमा न बाळगता करावयाची ही त्यांची बाणेदार वृत्ती या वागणुकीवरून दिसून येते. शिक्षण कार्यातील विविधता. बाबा देसाई यांची व्यवस्था त्यांच्या नातेवाईकांकडून झालेली असल्यामुळं खर्चाचा प्रश्न हा तिघांपुरताच होता. प्रवेश परीक्षा आटोपताच बोथरे आणि सामंत हे दोघं विद्यार्थी अभ्यासातून आता मोकळे झाले होते. त्यामुळं समर्थ भारत छापखान्यामध्ये तेही थोडंफार काम करू शकत होते. कधी वर्तमानपत्राच्या घड्या घालणं, इतर काही छापील फॉर्मच्या घड्या घालणं अशी कामं ते करीत. त्यावेळी थालीपीठ या नावाचं विनोदी आत्मप्रवासवर्णन छापण्याचं काम चालू होतं. अशा प्रकारे दोघांकडून काही पैसा जमू लागला. याच्यापुढे काय करावं याबद्दल निश्चित असं काहीच ठरलेलं नव्हतं. म्हणून प्रवेश परीक्षेनंतरही सर्वजण पुण्यास राहिले. आपले तीन विद्यार्थी इथं राहून त्यांनी नुसतं पैसे मिळवावेत एवढ्यातच आप्पांना समाधान वाटण्यासारखं नव्हतं. तिथंच जवळ असलेल्या महाराष्ट्र व्यायाम मंडळात तीन महिन्यांचा एक शारीरिक शिक्षणाचा क्लास निघाला होता. त्यात ह्या तीन विद्यार्थ्यांना आप्पांनी दाखल केलं आणि तिथं लाठीकाठीचं आणि लेझिम वगैरे सारखं शिक्षण देववलं. त्या क्लासमध्ये मुलांना रोज सहा तास शिक्षण घ्यावं लागे. याप्रमाणे सुमारे चार महिने गेल्यानंतर आप्पांनी परत गावी येण्याचं ठरवलं. पावस इथं परत येण्याचा विचार नक्की ठरल्यावर आप्पांच्या डोळ्यांपुढे गावातील तरुण मुलं येऊ लागली. एखादा प्रेमळ बाप आपल्या मुलांकरता मुलांच्या आवडीची वस्तू घेऊन येतो किंवा एखादा मुंबईला गेलेला चाकरमानी आपल्या बायकोला एखादा दागिना किंवा एखादी तिच्या आवडीची अन्य वस्तू घेऊन येतो, त्याचप्रमाणे चार पाच महिन्यांनंतर परत घरी येताना आप्पांच्याही मनात काहीतरी आलं. परंतु ते जगावेगळं होतं. चार पाच महिन्यात दरमहाच्या तीस रुपयांच्या मिळकतीत पैसा तो कितीसा शिल्लक राहिलेला असणार. परंतु काटकसरीनं वागून जी काही शिल्लक पडली होती तिचा योग्य वेच व्हावा असंच त्यांना वाटलं.
त्यांना बायको पोरं नव्हती, तेव्हा त्यांच्या आवडीकरता काही आणण्याचा प्रश्नच नव्हता. परंतु आईकरता एखादं लुगडं घ्यावं वा बहिणीकरता काही घ्यावं असं त्यांना वाटलं नाही. किंबहुना आपल्या स्वतःकरता एखादं रिस्टवॉच घ्यावं असंही मनात आलं नाही. तर त्यांनी बाजारात जाऊन सुमारे सोळा सतरा लेझिम खरेदी केल्या. आपल्या गावी जाऊन आपल्या गावातील विद्यार्थ्यांना आणि तरुणांना लेझिम आणि लाठीकाठी इत्यादीचं शिक्षण द्यावं असं त्यांनी ठरवलं. या बाबतीत बाबा देसाई, बोथरे आणि सामंत यांना शिकवून तयार केलेलं होतं. यावरूनच अप्पांची वृत्ती किती स्वार्थ निरपेक्ष होती याची कल्पना येऊ शकते. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.